महान करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा महायुतीतील आरपीआय पीपल्स रिपब्लिकन पार्टी करणार बंड दोन दिवसात विश्वासात घ्या अन्यथा वेगळा विचार करणार गाडेंचा इशारा भारतीय जनता पार्टीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीला आज अखेर विश्वासात घेतलेलं नाही दोन दिवसात संपर्क करून विश्वासात न घेतल्यास सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित वेगळा विचार करण्यात येईल असा इशारा पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांनी आज बैठकीत दिला पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कबाडे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या धाडसी निर्णयाचं कौतुक करून शिवसेनेची युती केली व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीत सहभागी झाले भारतात चारशे आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस जागा निवडून आणण्याकरिता प्रचार आणि प्रसार चालू केला आहे परंतु सांगली जिल्ह्यामध्ये भाजपाने मित्रपक्ष म्हणून आम्हाला कोणतीही सन्मानाची वागणूक व वा निवडणुकीच्या कामांमध्ये सहभागी करून घेतलं नाही पीपल्स रिपब्लिकन पार्टीची जिल्ह्यात मोठी कार्यकर्त्यांची फळी व जनसंपर्क निर्माण केला आहे परंतु भारतीय जनता पार्टीने पीपल्स रिपब्लिकन पार्टीला आज अखेर विश्वासात घेतलेलं नाही दोन दिवसात संपर्क करून विश्वासात न घेतल्यास सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित वेगळा विचार करण्यात येईल असा इशारा महेंद्र गाडे यांनी दिला पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कौड सर यांनी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या धाडशी निर्णयाचं कौतुक करून शिवसेनेची युती केली व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हातबळकट करण्यासाठी महायुतीत सहभागी झाले भारतात चारशे आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस या लोकसभेच्या जागा निवडून आणण्याकरता कवाडे सर तसेच आमच्या पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे हे आज महाराष्ट्रभर फिरत आहे व आम्हाला त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आपण काम करा असा आदेश दिलेला आहे परंतु आज अखेर भारतीय जनता पार्टीने आमच्याशी कोणताही संपर्क केला नसून आम्हाला कोणतीही सन्मानाची वागणूक दिलेली नसून आम्हाला आज अखेर प्रचारामध्ये सहभाग करून घेतलेले नाही त्यामुळे आम्हाला शंका वाटते की जे महाराष्ट्रात मिशन पंचेचाळीस आहे त्यामध्ये संजय काकाला निवडून यायचं आहे की नाही रिपब्लिकन जे आंबेडकरवादी मत आहेत ते संजय काका पाटील यांना पाहिजे का नको असा प्रश्न आमच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे त्यामुळे येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर भारतीय जनता पार्टीने आम्हाला विश्वासात घेतलं नाही तर आम्ही सांगली जिल्ह्यापुरता मर्यादित कार्यकर्त्याशी निर्णय घेऊन वेगळा विचार करणार असा इशारा आम्ही या नात्याने देतो तसेच आम्ही सांगली जिल्ह्याचे बी जे पीचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष शेखरीनामदार साहेबांसोबत दोन वेळा फोनवर कॉन्टॅक्ट केला व त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला प्रचारामध्ये सहभागी करून घेणार आहेत का नाही त्याने आम्हाला सांगितलं की दोन दिवसाने भेटतो पण आज अगर त्यांनी पण आमच्याशी संपर्क केलेला नाही याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पार्टीला खरोखर आंबेडकर चळवळीची मतं नको आहेत जर त्यांना जी मतं नको असतील तर आम्हाला पण ते नको आहेत येणाऱ्या दोन दिवसामध्ये जर त्यांनी आम्हाला संपर्क केला तर आम्ही के त्यांचा विचार करू अन्यथा आम्ही त्यांचा विचार करणार नाही असा मी स्पष्ट विचारा या भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यात देत आहे यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष युसुफ शेख जिल्हा उपाध्यक्ष बकश जिल्हा जिल्हा संघटक माजी नगरसेवक शेट्टी महासचिव अरविंद कांबळे जिल्हा संपर्क प्रमुख शहाबुद्दीन शेख जिल्हा सल्लागार प्रकाश कांबळे जिल्हा समन्वयक मेहबूब शेख कामगार नेते गौतम कांबळे महिला आघाडीच्या नाजमीन मोमीन यांच्या सहित पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते महानकर आदि माने मिरज